भाऊ, काय सांगणार, ही आग कशाला लागली, किती वाजता लागली आणि कशामुळे लागली आणि आपलं कितीचं नुकसान झालेलं आहे?
सर, 7:15 वाजता सिक्युरिटीचा फोन आला की वर काहीतरी धूर निघतोय शोरूममध्ये, तुम्ही ताबडतोब या. आम्ही तसेच शोरूमला पोचलो आणि तोपर्यंत आम्ही अग्निशामक दलांना फोन केला होता. नगरपालिकेच्या अग्निशामकच्या गाड्या इमिजिएट आमच्याबरोबरही पोचल्या, 4 गाड्या. आणि इथे आल्यानंतर आग वरती सोलर पॅनलपासून सुरुवात झाली. मी जेव्हा आलो तेव्हा बघितलं तर वरती सोलर पॅनलला आग लागलेली होती, पण ती इतक्या भयानक होती की ती हळूहळू मध्ये शिरली आणि खालच्या मतलब तिसऱ्या माळ्याला पण ती आग लागली. आणि ॲक्च्युअल त्या तिसऱ्या माळ्यामध्ये माझं पूर्ण अकाउंट डिपार्टमेंट होतं, त्याच्यामुळे कागदपत्र वगैरे सगळे जवळजवळ 8 ते 10 वर्षाचे रेकॉर्ड आमचे सगळे कागदपत्र तिथे भरलेले होते. त्याच्यामुळे ती आग लवकर फैलली आणि पूर्ण लाकडाचं फर्निचर असल्यामुळे लवकरच ती आग वाढत गेली. पण तरी 4 गाड्या आल्यामुळे बऱ्याच दीड ते दीड एक तासात ती आग त्यांनी आटोक्यात आणली.
अकाउंट, स्पेअर आणि
पण त्या ठिकाणी स्पेअर पार्टचं पण
स्पेअर पार्ट पूर्ण भरलेलं होतं.
हो, स्पेअर, ॲसेसरीज, अकाउंट, तीन डिपार्टमेंट होते.
स्पेअर, ॲक्सेसरीज आणि अकाउंट 3 डिपार्टमेंट माझे होते, पूर्ण पूर्ण फ्लोअर.
अंदाजे कितीचं नुकसान समजलेलं आहे?
सर, अंदाजे आज तर सांगता येणार नाही, पण जवळपास 1.5 ते 2 करोड रुपयाचं नुकसान झालं आहे माझं.